नो जुळेवाडीकरांचा राजा देखील या भुईंज मैदानामध्ये दाखल झाला आहे, पाहू शकताय. राजा, जुळेवाडीकरांचा राजा. नमस्कार मित्रांनो, मांगडे तर त्यांचा सुंदर मैदानामध्ये दाखल झाला, बघू शकताय. सुंदर बरोबर कोण आहे?
बरोबर तात्यांनीच केलं नियोजन.
तात्यानेच केलं ना. दुसरा कोण आहे? वजीर आहे का? सुंदर आणि वजीर मित्रांनो भुईंज मैदानामध्ये दाखल झाले, पाहू शकताय. उतरवायचं चालू आहे मित्रांनो गाडी. सुंदर बॉस बघू शकताय मित्रांनो, सुंदर आलाय मैदानात. मित्रांनो सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी भुईंज मैदानामध्ये दाखल झालाय, पाहू शकताय. सिकंदर आलाय मित्रांनो मैदानामध्ये. मित्रांनो निराकारांचा सर्जा देखील भुईंज मैदानामध्ये दाखल झालाय. कोणत्या गटात पळणार आहे?
पंचावन्न.
पंचाळमध्ये पळणार आहे. कसं नियोजन केलं पायरा?
गुलावऱ्याचा शंभू आहे.
शंभू बोर पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो मिल्का शेठ देखील या भुईंज मैदानामध्ये दाखल झालाय, पाहू शकताय. मिल्का शेठ भुईंज मैदानामध्ये दाखल झालाय, पाहू शकताय. मित्रांनो खेडकरांचा लक्षा भुईंज मैदानामध्ये दाखल झालाय. कसं नियोजन आहे लक्षाचं? कोणाबरोबर पाळणार आहे?
का माहित नाही त्यांनाच नाही.
मालकाने मित्रांनो नियोजन केलंय, बघू शकताय. मित्रांनो सुपाकरांचा रायफल देखील या भुईंज मैदानामध्ये दाखल झालाय, पाहू शकताय. रायफल भुईंज मैदानामध्ये दाखल झालाय. मित्रांनो थोपटेवाडी निराकरांचा कन्हैया देखील भुईंज मैदानामध्ये दाखल झालाय. नमस्कार, किती वाजता निघाला होता?
नमस्कार. सहाला.
कसं नियोजन आहे आज कन्हैयाचं?
आज सांबर बरे.
कोणत्या सांबरवर?
ठीक आहे, इथं समोर बांधलाय.
मोठा सांबर.
मोठ्या सांबारबरोबर मित्रांनो पळणार आहे.
मोठा सांबर.
कोणत्या गटामध्ये पळणार काय?
चौथ्या गटात.
चौथ्या गटामध्ये पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत नामदार केसरी एक भव्य असं ओपन bailgadi शर्यत भुईंज येथे पार पडणार आहे. मित्रांनो बबलू चाचा आलेले आहेत. चाचा नमस्कार, काय सांगाल आजच्या मैदानाविषयी?
नमस्कार. मैदान आता चांगलंच आहे आजचं मैदान.
चांगलं आहे ना?
हो हो, चांगलं आहे.
अं, चाचा आज काय बकासूर पळणार आहे का भुईंज मैदानामध्ये?
हो, हा येणार आहे.
बकासूर आज शंभर टक्के मैदानामध्ये पळणार आहे.
हो, हाय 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 माहीत.